सर, बोरी या महादेव मंदिराच्या विकासासंदर्भामध्ये आज आपण प्रशासकीय बैठक बोलवली, या संदर्भामध्ये काय विकास कामाची चर्चा झाली?
असं आहे की बोरी महादेव हे ज्वाजल्य देवस्थान म्हणून कंधार तालुक्यात आणि जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या बाहेर देखील प्रसिद्ध आहे. इथं अनेक विकासाची कामं सुरू देखील आहेत, पण असलेल्या कामामुळं अर्धवट विकास झाला अशी भावना देखील निर्माण झालेली आहे. मध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांना आम्ही इथं निमंत्रित केलेलं होतं, परंतु उमरजचा कार्यक्रम करून त्यांना काही अडचणीसाठी परभणीला पुढे जावं लागलं, त्यामुळं दादा येऊ शकले नाही. परंतु दादाचे प्रतिनिधी म्हणून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांनी या स्थळाची सगळी पाहणी केलेली आहे आणि बाबासाहेब पाटलांनी सुद्धा दादांना या संदर्भातली माहिती दिली. परंतु त्याचं प्रेझेंटेशन करण्याच्या संदर्भामध्ये मग आपला राहिलाय काय विकास, काय करायचे आहे, तर एक मंत्रालयाच्या स्तरावर दादाच्या उपस्थितीत एक बैठक घेऊन या पर्यटन स्थळाला चालना देण्याच्या साठीचा प्रयत्न आहे. विशेषतः इथे एका माळावर देवस्थान आहे, बाजूला बारूळचं धरण आहे, बॅकवॉटरचं पाणी मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे इथे पर्यटनाला चालना देण्यासाठी बोटिंग पण आपल्याला करता येईल, मध्ये एखादं बेट पण निर्माण करता येईल, अशा पद्धतीच्या कल्पना आहेत. किती प्रमाणात यश मिळेल मला माहिती नाही, परंतु बेट निर्माण करून बोटिंग करणे आणि नवीन नवीन या ठिकाणी विकासाची कामं करणे असा एक त्याच्यामागचं प्रयोजन आहे. राहिलेल्या कामाच्या संदर्भामध्ये सगळी माहिती घेतली तर एक साधारणतः 40 कोटी रुपयापर्यंतचा हा प्रस्ताव होईल असं मला स्वतःला वाटतं. आणि मग सरकार याच्यामध्ये किती प्रमाणात मदत करेल मला निश्चित माहिती नाही, परंतु आम्ही जो प्रस्ताव करू तर तो येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणानं व्हावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. अतिशय मोठ्या वेगानं कामं सुरू आहेत. आपण बघितलं की मंदिराचं काम सुरू आहे आणि जवळपास 3 कोटी रुपये खर्चून आपण मंदिराचं बांधकाम करतोय. बाकीचा विकास झालेला आहे, पायऱ्याची कामं झालेली आहेत, सभागृह झालेलं आहे, मीटिंग हॉल झालेले आहेत, बाजूला रिटर्निंग हॉल देखील झालेली आहे. म्हणजे मंदिराला संरक्षण राहावं यासाठी माळाच्या कडेला आपण भिंत पण बांधलेली आहे. इथे गणपतीचं देखील मंदिर आहे, बळीराजाचं देखील मंदिर निर्माण केलेलं आहे गावकऱ्यांनी मिळून. आणि हे सगळा परिसराचा भक्तिमय परिसर व्हावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. दरवर्षी इथं रामायण आपण भागवत कथा वगैरे दरवर्षी लावतो, त्यासाठी एक कीर्तन मंडपाच्या रूपानं मंडप निर्माण व्हावा आणि रस्त्याची सुविधा देखील दळणवळणाची व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न आहे आणि शंभू महादेव याच्यामध्ये निश्चित प्रमाणात यश देईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि हा आढावा करताना नियोजनबद्ध व्हावा म्हणून मी काही अधिकाऱ्यांना विनंती केली होती, त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन इथं आले आणि तो आपण नियोजनबद्ध आढावा या ठिकाणी तयार करू.
शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये तुमचे राष्ट्रीय नेते अजित पवारांशी तुमची भेटही झालेली आहे. त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली?
माझी आदरणीय अजितदादा पवार साहेबांची भेट झाली आणि त्यानंतर अजितदादा पवार साहेबांनी मला स्वतः घेऊन माननीय मुख्यमंत्र्याकडे घेऊन गेले आणि मुख्यमंत्री महोदयांची भेट झाली. जिल्ह्यातली परिस्थिती वास्तव मी सांगितली आणि त्यामुळं मला असं वाटते की उद्या येणाऱ्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये शेतकऱ्याच्या संदर्भानं एक समाधानकारक निर्णय राज्य सरकारकडून होईल. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय दादा दोन्ही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सकारात्मक आहेत. माझी दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांची भेट होऊ शकले नाही, ते दौऱ्यावर होते, पण सगळ्यांच्या कानावर हा मी झालेली माहिती दिलेली आहे. नुकसानीच्या माझ्याकडे काही फोटोग्राफ होत्या, काही क्लिप होत्या, त्या पण त्यांना दाखवलेल्या आहेत आणि अक्षरशः होत्याचं नव्हतं शेतकऱ्यांचं करणारा पाऊस या आपल्याकडे झाला. मी तर अनेक वेळेस म्हणालो की माझ्या जन्मापासून असा पाऊस मी बघितला नाही, पण एवढं प्रचंड नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. मी आजही पूरग्रस्ताचे दौरे करतोय. आज सकाळी पेनूरला जाऊन आलो, तिकडे भेंडेगाव, पळशी, सोनखेड, अंतेश्वर या सगळ्या भागामध्ये जाऊन आलेलं आहे. आजही त्याच्यानंतर मानसपुरी, बाचोटी, चिंचोली भागामध्ये जात आहे. प्रत्येकाला असं वाटते की आपला लोकप्रतिनिधी आला पाहिजे, परंतु आपल्यामार्फत सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे, मी आलो का नाही आलो का, मदत ही 100% लोकांना मिळते. कंधार आणि लोहा तालुक्याची यंत्रणा अतिशय सक्षमपणे काम करते. मी प्रत्येक ठिकाणी माझे तलाठी बांधव, ग्रामसेवक बांधव, कृषी सहाय्यक ज्या भगिनी बांधव आहेत त्यांच्याबद्दल पण माहिती घेतो, पण लोक अतिशय त्यांच्या पंचनामावर समाधानी आहेत आणि शेवटी पंचनामे करणं त्यांचं काम आहे, निर्णय घेणं सरकारचा निर्णय आहे. त्याच्यामुळं पंचनाम्याचं काम अतिशय जलद गतीनं या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि निश्चितपणानं शेतकऱ्याला याच्यामध्ये सरकार चांगली मदत करेल असा मला आशावाद आहे.
साहेब, खरडून गेलेल्या शेतीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे की एकदा आपण जर पंचनामे झाले, खरडून गेले असे दिले तर पुन्हा त्याला काही मिळत नाही अशी भीती निर्माण.
हे कोणीतरी अफवा करते.
पोट खराब हे न ते, तो काही विषय निर्माण नाही आहे. सरकारने निर्णय घेतला की नदीकाठची जमीन आणि नदीकाठच्या शिवाय जमीन 100% पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या अफवावर कोणी विश्वास ठेवण्याची गरज नाही. हां, तहसील कार्यालयाचा कोणी अधिकारी बोलला, तहसील कार्यालयाचा कर्मचारी बोलला तर समजू शकतो, पण बाहेरच्याने विनाकारण अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करून अगोदर शेतकरी अडचणीत आणि त्याला चिंतेत टाकायचं काम कोणी करू नये, अशा पद्धतीचं विनंती आपल्यामार्फत सगळ्याला राहणार आहे.